नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी झटपट होणारी स्वादिष्ट टोमॅटोची भाजी. तर त्यासाठी 4 टोमॅटो स्वच्छ धुवून त्यातील बिया काढून बारीक चिरून घेऊया. त्यानंतर कोथिंबीर चिरून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून टोमॅटो चांगले परतवून घ्यायचे आहे. त्यामध्ये 2 चमचे स्वच्छ धुवून घेतलेली मूग डाळ, कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तिखट घालून चांगले परतवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून मंद आचेवर पाणी न घालता वाफेवर टोमॅटोची भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर अधूनमधून झाकण काढून परतवून घ्यायचे. 10 मिनिटांनंतर 3 चमचे शेंगदाण्याचे बारीक कूट घालून घ्यायचे आणि चांगले परतवून घ्यायचे. ही भाजी कमी वेळात आणि खूपच चविष्ट अशी भाजी होते. त्यानंतर 2 सेकंदासाठी झाकण ठेवायचे आणि आपली कमी वेळात झटपट होणारी चविष्ट टोमॅटोची भाजी तयार आहे. ही recipe नक्की करून पहा. आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.